नमस्कार, सुस्वागतम. मी आरती गुप्ते. आज मी तुमच्यासमोर सौ सविता उर्फ प्रतिभा पोद्दार यांनी लिहिलेला एक छोटासा लेख सादर करत आहे. लेखाचं शीर्षक आहे शाश्वत सत्य. ऐकूया तर. लोक कशा कशाचा गर्व बाळगतील सांगता येत नाही. कितीही आणि कशाचाही गर्व बाळगला तरी अंतिम आणि शाश्वत सत्य हेच आहे की सर्वात आधी आपण माणूस आहोत आणि आपल्या साऱ्या कर्माचा हिशोब ठेवणारी एक मोठी यंत्रणा आहे जी सर्वांवर लक्ष ठेवून आहे. आपल्याला मिळालेल्या पंचज्ञानेंद्रियांचा उपयोग आपण कसा करतो ह्यावरच आपली पात्रता ठरत असते. बाकी पद, पदवी, प्रतिष्ठा हे सारं खोटं आहे. आपल्या प्रत्येक कर्माचं बरं वाईट फळ हे आपल्याला कधी ना कधी मिळतंच. कदाचित आज वेडंवाकडं बोलून तुमचं तात्पुरतं समाधान होईल, पण त्याचाच तुम्हाला नंतर पश्चात्ताप होऊ शकतो. काही धडे, काही अनुभव देव तुम्हाला जाणीवपूर्वक देत असतो, कारण तुम्ही अधिकाधिक समृद्ध व्हावं ह्यासाठी. अनुकूल परिस्थितीत तुमचा हेतू साध्य करणं तुम्हाला सहज शक्य असतं, पण प्रतिकूल परिस्थितीत स्थिर राहून ध्येयाच्या दृष्टीने वाटचाल करणं हे अवघड असतं. लोक बोलतील, नावं ठेवतील, पण अशाही परिस्थितीत आपण माणूस म्हणून जगणं, स्वतःला न्याय देणं हे आपल्या हाती असतं आणि हेच शाश्वत सत्य जगण्याची खरी प्रेरणा ठरते. शेवटी कितीही काही कमावलं तरी शेवटी सारं इथंच राहणार आहे. मागे उरणार ते फक्त नाव, आणि ते कसं ठेवायचं हे आपल्या हाती आहे. म्हणूनच शक्य तितकं माणूस म्हणून जगण्याचा प्रयत्न करणं हे मला योग्य वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते नक्की सांगा. लेखन आहे सौ सविता उर्फ प्रतिभा पोद्दार यांचं आणि सादर करती आरती गुप्ते. धन्यवाद.